PUJYA NAGRI NEWSच्या live news मध्ये आपले परत एकदा स्वागत आहे. मी सध्या परांडा तालुक्यातील परांडा बार्शी रोडवर आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ही परांडा बार्शी रोड आहे आणि सोनगिरी नदी आहे. या सोनगिरी नदीला पूर आल्यामुळे या भागातील परिसरातील पूर्ण पिके पाण्याखाली गेलेले आहेत आणि या ठिकाणी परांडा तालुक्यात रात्रभर जे मुसळधार पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे परांडा तालुक्यातील सीना नदी, उल्फा नदी आणि चांदी नदी या तिन्ही नद्याला महापूर आलेला आहे आणि या महापुरामुळे नदीलगतच्या अनेक वस्त्या पाणी खाली गेलेल्या आहेत आणि ढगपिंपरी गावामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि या ठिकाणी काही नागरिक आहे आमच्यासोबत, तुम्ही पाणी पाहू शकता. थोडं पाणी दाखवा पुढे जाऊन. ही परांडा बार्शी रोड आहे आणि पूर्णपणे पूल पाण्याखाली गेलेला आहे. पुलावरून जवळपास 5 ते 10 फूट पाणी वाहत आहे. यामुळं या परांडा तालुक्याला जोडणारे सर्व रस्ते सध्या बंद झालेले आहेत. काही शेतकरी आहेत माझ्यासोबत. कधी वाढलं पाणी हे?
पाणी सकाळी वाढले पहाटेच.
पहाट म्हणजे कुठपर्यंत पसरलंय पाणी आणि काय नुकसान झालंय त्याचं?
हा. इथं शेतकऱ्या ऊस ही सगळं पाण्याखाली गेल्या, कांद्याचं नुकसान झालंय, गावात पाणी घुसले, देवळाला पाणी लागलंय.
गावात पण घुसलंय का?
हा, गावात घुसलं देवळात.
या नदीकाठचे काय पीक वाहून गेले का?
पिकं का ऊस वाहून गेले, ऊस पाण्याखाली आहेत.
जनावर आहे ते.
जनावरे वाहून गेलेत.
जनावरे पण वाहून गेले.
जनावरे वाहून गेलेत. पुन्हा कांद्याचं नुकसान झालेलं आहे, ऊसाचं नुकसान.
आणखीन एक शेतकरी आहेत. नाव सांगा तुमचं.
वसुदेव चव्हाण.
गाव कुठलं?
सोनगिरी.
सोनगिरीचं आहे. काय काय नुकसान झालं या पुरामुळे?
हे इथं बांधावर नळ्या होत्या 25, ती पूर्ण पाण्यात वाहून गेले.
आणि पिकाचं काय काय झालं नुकसान
पिकाचं आता इथं सध्या ऊस आहे, गवत आहे, कांदा आहे, ती सुद्धा पाण्यात आहे. कुठं म्हणून शेंडा दिसत नाही.
झालं? पूर्ण वाहून गेलंय का?
हा.
सोयाबीन, कांदा.
काय मागणी काय तुमची? काय
काय आता हे नुकसान भरपाई द्यायलाच पाहिजे ना. काय करायचं आता? घरात पाणी शिरलं, मंदिर आहे ना, मंदिर पाठी बागून जाऊन बघा तुम्ही. आता सध्या 5 ते 6 फूट पाणी.
थांबा, थांबा. तुम्ही
5 ते 6 फूट पाणी देवा भाग. तिथं पलीकडे वस्ती आहे त्या गुराच्या, त्या सुद्धा वस्त्यामध्ये कमरे पाणी. तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पाणी करा.
इकडे दिसेल.
असे या. हा. तुमचा परिचय सांगा आधी.
शंकर सर्जेराव येता, सोनगिरी. आमच्या गावात महापूर आलेला आहे. पाणी पूर्ण भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. गावात पाणी शिरायला लागलेलं आहे. पिकं काय राहिलेलं नाही, तर ऊस, कांदा बिंदा सगळं वाहून गेलेलं आहे. जनावर वाहून गेलेत. शासनाने तात्काळ इथं येऊन पाहणी करून पंचनामे करावे मागणी करतो.
असं असं पाणी तुमच्या बागण्यात कधी आलंय का?
मी आतापर्यंत आमचा जन्म झाला तोपर्यंत, तेव्हापासून पाणी आतापर्यंत बघितलं नाही. पहिल्याच वेळेस पाणी बघतोय हा, एवढा पूर आलेला.
एवढा पूर आलेला. तर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी या महापुरामुळे नदीलगतचे जे पिकं आहेत आणि शेती आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना तातडीनं शासनानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी या ठिकाणी शेतकऱ्यामधून होत आहे. आणखीन कोण शेतकरी आहे का? बोला बोला बोला. तू का तुम्ही पलीकडे जाऊन आधी.
इकडे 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 बघा, मागे सारखा, मागे सारखा असं. हा, बोला बोला, तुमचं नाव सांगा.
विष्णू पंढरी चव्हाण, सोनगिरी.
बरं, काय काय झालंय नुकसान, काय झालंय, कधी किती पाणी आलंय सांगा.
मकत पाणी आहे 2 परस.
2 परस नदी
नदीच्या कडेला. हा.
2 परस पाणी.
2 परस पाणी.
मका काढायला आलती का?
काढा आलती, काढाय.
काढायला आलती.
जनावर 15 आहे ती.
15 जनावर आहेत तुम्हाला?
हा, जनावराला काय टाका नाही.
आणि पीक तर पाण्यात गेलंय.
पाण्यात तर पीक गेले, जनावर टाकत होतो.
म्हणजे अंदाजे किती नुकसान झालं असेल तुमचं?
आता अंदाज कसं काढायचा? असा गुंठ्यावर काढली तर 2000 रुपये गुंठा हिरवा मका.
किती मका, किती एकर आहे?
2 एकर मका आहे.
2 एकर मका आहे.
हा.
म्हणजे लाखो रुपयाचं नुकसान झालंय.
हा.
काय मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
आता का शासनाने दिलं तरी ठीक आहे, नाही दिलं तर काय करतंय? सगळे नदीची कळत याकडे तिकडे पूर्ण पूर्ण वाहून गेलं.
पूर्णपणे वाहून गेलंय. तर या पिकाची मोठ्या प्रमाणात नासाडी झालेली आहे. अजून कुणाचं, कोण शेतकरी आहे का, कुणाचं नुकसान झालंय का?
काढण्याचं काही थोडं नियोजन करावं.
मला तुमचा परिचय सांगा बरं.
मी प्राध्यापक डॉक्टर सुभाष मारकर, परंडा. या 15 दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे आणि 15 दिवसामध्ये रात्रीचा अतिशय भूमकल्ला भागामध्ये तिथले बाणगंगा असला अनेक पाझर तलाव फुटल्यामुळे परंडा तालुक्यामध्ये सोनगिरी असेल, चांदणी असेल, या ठिकाणी पाण्याखाली गेलेली, तिथं नुकसान झालेलं आहे. अनेक पिकं, सोयाबीन असेल, उडीद असेल, ऊस असेल, का असेल, अनेक प्रकारची पिकं इतकी नुकसान झाली. तर मी शासनाला विनंती करतो की आपण त्वरित एकदम म्हणजे आणीबाणी अशी लागल्यासारखी त्वरित या शेतकऱ्यांना, या भागातल्या शेतकऱ्यांना त्वरित पंचनामे करून त्यांचा मोबदला सरसकट देणं अपेक्षित आहे. जर शासनानं या ठिकाणी त्यांचे पंचनामे नाही केले तर इथले सोनगिरी असेल, कात्र परिसरातले सर्व गावं पूर्ण आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. काय एक त्यांची एकतर हातचं पीक निघून गेले, काढायला आलेलं पीक निघून गेले, पूर्ण हातामध्ये काही मिळालं नाही, एक गाडी सुद्धा त्यांच्या हातात मिळाली नाही. तरी शासनाला एक विनंती आहे की आपण शासनाने त्वरित जागं व्हावं आणि तहसीलदार साहेबांना विनंती आहे की आपण की त्वरित तहसीलदार साहेब जे कृषी विभाग असेल या दोन्ही सगळ्या शासनाने इथे येऊन आपले स्वतःचे प्रत्येक शेतामध्ये जाऊन, बांधावर जाऊन प्रत्येक शेतकऱ्याचे पंचनामे करून काय त्वरित त्यांना मदत करावी. आणि दुसरं म्हणजे इथं कुंभारवस्ती म्हणून आहे, त्या ठिकाणी लोक अडकलेले आहेत. त्या ठिकाणी मी तहसीलदारला विनंती करतो, शासनाला विनंती करतो की आपण त्वरित तिथं हेलिकॉप्टर काही पाठवा तुमचं वाहन, काय त्वरित त्यांना बाहेर काढावं, एवढी मी शासनाला विनंती करतो. आणि त्वरित पंचनामे करून आणि अनेक पूर्ण या नदीकाठच्या गावामध्ये अनेक लोक अडकलेत. जाके पिंपरी असेल किंवा ती लाखीबुकी असेल, या ठिकाणी पूर्ण शेतकरी पाण्यामध्ये अडकलेले आहेत. तरी मी शासनाला परत एकदा विनंती करतो आणि इशारा देतो की त्वरित त्यांनी जर पंचनामे नाही केलेत, ती माणसं बाहेर नाही काढलेत, तर निश्चित या नदी परिसरातील पुरा शेजारचे गाव ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. पूर्ण एका शेतकरी तर पूर्ण गंज वाहून गेली, पूर्ण कडबा, जे जनावरांना जे खायला चारा असतो तो पूर्ण काही राहिला नाही शेतकऱ्यापाशी. पीक गेलं, कडबा गेला, माणसं गेली, जनावर सुद्धा गेली. जनावर इतकं नुकसान झालंय. 75,000ची मला कळालं की 75,000ची एक म्हैस गेली सोनगिरी मधली कोणाची तरी. तर त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना शासनानं त्वरित मोबदला द्यावा. धन्यवाद.
या पुराच्या पाण्यामुळं परंडा तालुक्यात पूर्ण हाहाकार उडालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता की हे जे पुराचं पाणी आहे, या पुराच्या पाण्यामुळं सोनगिरी नदीलगत एक कुंभार वस्ती आहे, खासगाव आणि सोनगिरी या दोन्ही गावांच्या मध्ये. त्या वस्तीला पूर्णपणे ह्या पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्या कुटुंब अडकलेले आहेत. तर त्यांना त्वरित शासनाने बाहेर काढण्यासाठी उपाययोजना करावी अशी मागणी या ठिकाणी आता नागरिक करत आहेत. आणि या पुराच्या पाण्यामुळं फक्त जनावरांचंच नाही तर मनुष्यहानी होण्याची शक्यता आहे, कारण हा जो पूर आलेला आहे परंडा तालुक्यात गेल्या 50 ते 40-50 वर्षापासून प्रथमच एवढा मोठा पूर आलेला आहे. त्यामुळे शासनाने ताबडतोब उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. धन्यवाद.
क्या बोलते अभी बड़ा बोला घर पानी अभी बढ़ रहा है। तीन तालाब फुटले अभी वालों के, वो पानी आने का है। 1-2 घंटे में पानी पड़ता है।
पानी बढ़ रहा ना, वो तो ऊपर पानी कम अभी तो पानी वो वाच वाला।
4-5।